हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज तुम्हाला सुखी संसारासाठी मी एक 11 टिप्स देणार आहे. सुखी संसाराची किल्ली दिली आहे म्हणा तुमच्या हातात. तुम्ही हे 11 टिप्स वापरलेत का नाही, तुमची कधी एकमेकांशी भांडणं होणार नाही, वादावादी होणार नाही, तुम्ही एकदम मस्त मजेत राहाल. फक्त हे 11 पॉइंट्स फॉलो करत जावा. पहिली गोष्ट म्हणजे आपला पार्टनर, नवरा असू देत बायको असू देत, हा आपला बेस्ट फ्रेंड आहे हे आपण समजायचं. बेस्ट फ्रेंड. त्यामुळे आपल्याला काही सांगायचं असलं, बोलायचं असलं, आनंदाचं असू दे, दुःखाचं असू देत, काहीही करायचं, शेअर करायला शिकायला पाहिजे. शेअर करायचं, आनंदाचं असू देत, दुःखाचं असू देत. हां, कम्युनिकेशन अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे एकमेकांचे मनात काय आहे हे दोघांनाही कळायला पाहिजे. त्यामुळे शेअर करा तुमच्या भावना, तुमचे विचार, because best friends आहात आपण, त्यामुळे काही लपवणार नाही आपण. त्यामुळे शेअर करायचं एक पहिली गोष्ट. दुसरं, शेअरिंग the work. पूर्वीच्या काळी कसं होतं, आपल्या आया, आज्या, पणज्या घरातच असायच्या, त्यामुळे घरचे कामात पुरुषांची काही कामाची त्यांना अपेक्षा नसायची. का म्हणजे पुरुष कायम बाहेरचं कामात असायचे आणि हे बायकांना काही बाहेर जाऊन काही काम करायचं नसायचं, त्यामुळे त्या घरात असायच्या. त्यामुळे त्यांच्याकडनंही अपेक्षा नव्हती पुरुषांनी आपल्याला घरचे कामात मदत करायला पाहिजे. आता तसं नाही आहे, दोघंही तुम्ही बाहेर जाता, दोघंही काम करता एकत्र, त्यामुळे तुम्ही घरातले कामात पण पुरुषांनी मदत करायला पाहिजे बायकोला. हे काय बायकांचं काम असं म्हणायचं नाही आहे. अहो, बायका ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही करता ती कामं सगळी करतात का नाही? मग त्यामुळे घरातही दोघांनी एकमेकांना समजून घेऊन काम शेअर करून करायचं. आणि एक महत्त्वाचं जी गोष्ट मी फॉलो केली आहे, मी पूर्वी पण तुम्हाला सांगितलेली आहे. आता दोघेही एकत्र राहायचं म्हणजे कुठेतरी एखाद्या गोष्टीवर डिसएग्रीमेंट होईल, अशा वेळी नवरा काही बोलला, ओरडला की आपण गप्प बसायचं, तोंडाला तोंड शब्दाला शब्द लावायचा नाही, बिलकुल शांत, तोंड उघडायचंच नाही तेव्हा. इन the same way बायको कधी ओरडली, काही तिनं आपला बडबड चालू केली की तेव्हा नवऱ्यानं गप्प बसायचं. हे आपण पथ्य पाळायचं. आणि मी हे तुम्हाला सांगते म्हणजे आम्ही आयुष्यभर हे पथ्य पाळलेलं आहे, त्यामुळे आमची कधी भांडणं झाली नाही. आता दोन व्यक्ती म्हणजे आपल्याला डिसएग्रीमेंट होऊ शकते आणि it happens. त्यामुळे एवढं मात्र आपण पाळायचं. समोरचा बोलला की आपण गप्प बसायचं आणि आपण बोलताना त्यांना गप्प बसायचं. आणि एकमेकांचं कधीही काही चुकलं, टू एव्हरी is human, चुका होऊ शकतात आपल्या. कधी काही चुकलं तर सॉरी म्हणायची. सॉरी माझं चुकलं बरं का, एक्सेप्ट your mistake. आपली चूक एक्सेप्ट करण्यातच आपलं मोठेपणा आहे आणि आपण बेस्ट फ्रेंड्स आहोत ना, त्यामुळे आपल्या हातनं काही चूक घडली आणि अशा चुका होतात, टू एव्हरी is human, आपण माणसं आहोत, त्यामुळे तेव्हा सॉरी म्हणायचं. सपोज तुम्ही काही आणायला सांगितला, तो कामाचे गडबडीत विसरला, अशा वेळा अगं तू सांगितलं होतं सॉरी बरं का, हां मी आता लगेच जाऊन घेऊन येऊ का? ती म्हणणार अहो नको, उद्या आणा चालते. हां, त्यामुळे कधी कळत न कळत आपल्या हातनं काही चुका घडल्या तरी सॉरी म्हणायचं. तिथे काही इगो आणू नका, मी का सॉरी म्हणू म्हणून नाही, आपली चूक झाली ना सॉरी म्हणायचं. आणि फायनान्शियल गोल्स हे खूप महत्त्वाचं आहे. हल्ली दोघंही मिळवतात, दोघांचाही पगार असते, त्यामुळे पैसे काय करायचे, कुठे इन्व्हेस्ट करायचे किंवा मुलांचे शिक्षणाबद्दल सगळं दोघांनी मिळून काय तर कन्क्लुजनला यायचं. दोघंही एकमेकांशी डिस्कस करून ह्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजेत. आरोग्य, दोघांचंही आरोग्य महत्त्वाचं आहे. नाही ते फक्त मला मी बघितलं की झाला ती काय, असं नाही करायचं. दोघांही एकमेकांचे आरोग्याकडे पूर्ण लक्ष द्यायचं. आणि एक महत्त्वाचं सांगू का, वर्षाला एकदा दोनदा कुठेतरी फिरायला जावा, ट्रिपला जावा, कधी अधूनमधून बाहेर जावा, पिक्चर किंवा नाटक काही आवडत असला की तिकडे जावा, गार्डनमध्ये जावा. हां, अधूनमधून, रोज काही शक्य नाही माहीत आहे मला. वर्षात एक दोनदा कुठेही फिरायला जायचं, मुलं आई वडील असले की त्यांना सगळ्यांना घेऊन जायचं. आणि नंतरचं कौतुक करायचं. हे बघा, कौतुक कोणाला आवडत नाही? बायकोनं चांगला स्वयंपाक केला, अहो आजी छान झाल्या, भाजी काय झाली आहे, हां मस्त म्हणायचं. किंवा नवऱ्यानं नवीन शर्ट घातला असा, अहो तुम्हाला हा शर्ट किती शोभून दिसतो, मस्त दिसता बरं का, एकदम छान. असं एकमेकांचं कौतुक करायला पण आपण जरासं आत्मसात करायला पाहिजे. आणि स्ट्रेस घ्यायचं नाही, कुठल्याच गोष्टीचं स्ट्रेसपासून लांब राहायचं. मी आपल्याला सांगितलेलं आहे पूर्वी, कुठे तुम्ही चाललाय ऑफिसला, मध्ये एकदम खूप वाहनं आलेली आहेत आणि आपल्याला पुढे जाता येत नाही, समोर लाईनचे लाईन आहे, मग अशा वेळी गप्प म्युझिकवर एवढ्यात ना लगेच रस्ता मोकळा होतो म्हणायचं. त्यामुळे स्ट्रेस बिलकुल घ्यायचं नाही आहे. आणि आपल्या फॅमिलीला, नवरा असू देत, बायको असू देत, मुलं, आई वडील, सर्वांवर खूप प्रेम करायचं. हे बघा, आपली फॅमिली फर्स्ट आहे, मित्र हे सगळे नंतर आहेत. त्यामुळे आपल्या फॅमिलीला आपण खूप महत्त्व द्यायला पाहिजे, त्यांना हवं नको बघायला पाहिजे. आणि शेवटचं 11वा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, तर म्हणजे ट्रस्ट अँड ट्रान्सपरन्सी. एकमेकांना न कळत काहीही करायचं नाही. एकमेकांबद्दल विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे आणि दोघांकडनं या, फक्त एकानं विश्वास ठेवायचा आणि एकानं न कळत काही करायचं नाही. आणि असं केलं की कधी ना कधी तर बाहेर पडते. त्यामुळे खोटं बोलू नका, काही होऊ दे, आहे तर आहे तसं बोला. त्यामुळे एकमेकांबद्दल विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्या सगळ्या कामात ट्रान्सपरन्सी पाहिजे. काही लपवा छपवी नको, खोटेपणा नको. एकदा खोटं बोललं का नाही, कधी ना कधी तर बाहेर पडते, कळते. मग एकदा विश्वास निघून गेला, परत विश्वास क्रिएट करणं शक्य नाही म्हणता येईल. It is like a glass. काचेचं एखादा वस्तू, ग्लास असू देत, काही असू देत, हातातनं पडलं आणि तुटलं की आपण परत जोडू शकतो का? तुम्ही जोडायला गेलात तरी पहिल्यासारखं तर होणार नाहीये. त्यामुळे विश्वाससुद्धा, एकमेकांचा विश्वास अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे खरं वागायचं, चुकलं तरी आहे तसं सांगा. अहो, काय प्रत्येकाकडनं चुका होतात. त्यामुळे विश्वास अतिशय महत्त्वाचा आहे. कुठेही खोटं बोलायला जायचं नाही. एकमेकांकडनं काहीही लपवायचं नाही. हे 11 पॉइंट्स तुम्ही फॉलो केलात का नाही, तुमचा संसार एकदम सुखाचा, आनंदाचा होईल. तुम्ही कधी एकमेकांशी भांडणार नाही. बघा तर करून.